नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील लोकप्रिय मालिका म्हणजे अनुपमा. ही मालिका टी आर पीमध्ये कायम टॉपला असते. या मालिकेतील कलाकारही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे कायम चर्चेत असतात. अशातच अनुपमा मालिकेच्या सेटवरून धक्कादायक गोष्ट समोर येत आहे. ती म्हणजे मालिकेत राजा ही भूमिका साकारणारा अभिनेता जतीन सुरीला पोलीस चौकशीसाठी घेऊन गेले आहेत. जतीनला अनुपमा मालिकेच्या सेटवरूनच पोलिसांनी चौकशीसाठी नेलं. जतीन विरुद्ध त्याच्या गर्लफ्रेंडने आरोप केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. जतीनची गर्लफ्रेंड शूटिंग लोकेशनवर येऊन तिने अभिनेत्यावर ब्लॅकमेल केल्याचा आरोप केला. पुढे गर्लफ्रेंडने पोलिसात धाव घेतल्यावर हे प्रकरण आणखी वाढलं. त्यामुळे पोलिसांना सेटवर यावं लागलं. त्यानंतर जतीन आणि त्याची गर्लफ्रेंड दोघांनाही पुढील चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. जतीनवर कोणती कायदेशीर कारवाई झालीये का याविषयी अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. जतीन सुरी हा सुप्रसिद्ध अभिनेता असून त्याने एक था राजा एक थी राणी, सौभाग्यवती भव अशा मालिकांमध्ये आधी काम केलेलं आहे. या घटनेमुळे त्याच्या लोकप्रियतेत मोठी घट झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेता जतीन सुरी आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.